माझी दहा वर्षांपासूनची इच्छा आहे छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेची निवडणूक लढवावी, मात्र इच्छा असून चालत नाही. पक्षप्रमुखांनी सांगितलं लढायचं तर लढायचं आणि पक्षप्रमुखांनी सांगितलं नाही लढायचं तर नाही लढायचं, असं म्हणत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपल्या मनातील इच्छा माध्यमांसमोर बोलून दाखवली आणि तिथे दुसरीकडे चंद्रकांत खैरे हे ताबडतोब प्रत्युत्तर देण्यास उभे राहिले. यामुळे दानवे आणि खैरेंमधील अंतर्गत मतभेद समोर आलेत. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर सभागृहात किंवा सभागृहाबाहेर ठाकरेंची बाजू भक्कमपणे मांडणारे तसेच मराठवाड्यातील शिवसेनेची तोफ म्हणून अंबादास दानवेंना पाहिलं जातं. नगरसेवक ते विरोधी पक्षनेतेपद असा प्रवास करत दानवेंना आता दिल्ली खुणावतेय. शिवसेनेच्या पडत्या काळात मराठवाड्यातून अंबादास दानवेंनी खिंड लढवली. यामुळे ठाकरेंनी त्यांना बढती देत विरोधी पक्षनेतेपद सोपवलं. पूर्वीचे भाजपवासी असलेले दानवे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये शिवबंधन हाती बांधलं. दोन हजार मध्ये अजबनगर येथून नगरसेवक पदाची धुरा हाती घेतली. यानंतर महानगरपालिकेतील सभागृह नेतेपदही त्यांनी भूषवलंय. मध्यंतरीच्या काळात पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळे त्यांचा राजीनामाही घेण्यात आला होता. मात्र संयम दाखवत दानवेंनी आपलं काम सुरूच ठेवलं. ऑक्टोबर दोन हजार चार मध्ये त्यांची प्रभारी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाली. त्यांचा राजकीय कारकिर्दीचा आलेख हा वर सरकत गेला. पंधरा वर्षात मनपा, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा या संपूर्ण निवडणुकींचा अनुभव अंबादास दानवे यांच्या गाठीशी आहे. दोन हजार चौदा साली त्यांना गंगापूर मतदारसंघातून विधानसभेचं तिकीट मिळालं होतं. मात्र त्यावेळेस त्यांचा पराभव झाला. त्यांना लोकसभेचं तिकीट हवं होतं, मात्र पक्षाने ते दिलं नाही. दरम्यान माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वाद हा कायमच राहिलाय. पक्षातील नियुक्त्या, गटबाजी या मुद्द्यावरून खैरे आणि दानवे यांच्यामधील वाद हा नेहमीच उफाळून आलेला होता. दोघांमध्येही खटके उडायचे. एकंदरीतच आता आगामी काळात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खासदारकी ही नेमकी कोणाला मिळेल, दोघेही या शर्यतीत असल्याचं दिसतंय. अंबादास दानवे की चंद्रकांत खैरे आता ठाकरेंसमोर देखील मोठा पेच प्रसंग उभा राहिल्याचंच दिसून येतंय. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.